विरोधी पक्षानं घेतली निवडणूक अधिकाऱ्यांची भेट, विरोधकांचा गोंधळ कुठे उडाला? फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं. विरोधी पक्षनेत्यांच्या शिष्टमंडळाने आज राज्य निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींची भेट घेतली. त्यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना मतदान यादीतील त्रुटी दाखवून दिल्या. तसेच या सर्व त्रुटी दूर होईपर्यंत निवडणुका आणखी सहा महिने पुढे ढकलाव्यात अशी मागणी देखील यावेळेस विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून करण्यात आली. दरम्यान यावर आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यांनी विरोधी पक्षांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. एवढे कन्फ्यूज विरोधक मी माझ्या आयुष्यात कधी पाहिले नाहीत. एवढे मोठमोठे लोक, त्यांना कोणाकडे गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कायदा काय आहे हे देखील माहीत आहे की नाही हेच मला माहीत नाही. पण मला वाटतं त्यांना सर्व माहीत आहे, पण केवळ आपण निवडणूक हारलो तर यासाठी ते आधीच कारण शोधून ठेवत आहेत, असा खोचक टोला यावेळी फडणवीस यांनी विरोधकांना केलेला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की विरोधक काल राज्यात जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे गेले, पण ते ज्या अधिकाऱ्यांकडे गेले होते त्यांच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं काहीच नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचा वेगळा कायदा आहे, त्यातून स्टॅट्युटरी इलेक्शन कमिशन तयार झालेलं आहे. ते इलेक्शन कमिशन दिनेश वाघमारे यांच्या नेतृत्वात आहे. या इलेक्शन कमिशनबाबतचे सर्व अधिकार कायद्याने त्यांना आहेत, राज्य सरकारला देखील नाहीत. पण हे सर्व विरोधक काल जाऊन त्यांना भेटले. त्यांना भेटल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं आपल्याला बोलायचं भेटायचं होतं दिनेश वाघमारे यांना, आणि मग काल त्यांच्याशी चर्चा करून काहीतरी थातूरमातूर सांगितलं. आज पुन्हा भेटले, तिथे काय मागणी करावी हे त्यांना समजलं नाही. मुळामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घ्यावी, जे काही राज्याचं इलेक्शन कमिशन आहे, स्टेट इलेक्शन कमिशन, हे पूर्ण निवडणुका कंडक्ट करतं. सगळे अधिकार त्यांना आहेत. निवडणूक यादी संदर्भात ते पहिल्यांदा विधानसभा लोकसभेची जी व्होटर लिस्ट आहे ती आधीच जारी करतात, पण त्यानंतर सगळ्यांना त्यावर ऑब्जेक्शनची संधी दिली जाते. या संधीच्या काळामध्ये जर त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे त्यांनी दिले पाहिजेत. मात्र असं काही न करता, कायदा समजून न घेता केवळ एक नॅरेटिव्ह सेट करायचा असा हा सगळा प्रकार आहे, असे यावेळी फडणवीस यांनी म्हटलं आहे.
हे पहिल्यांदा तर इतके इतके कन्फ्युज्ड विरोधक मी माझ्या जीवनात बघितलेले नाहीत आणि इतके मोठे मोठे लोक हे सगळे, त्यांना कोणाकडे गेलं पाहिजे, कायदा काय आहे, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की नाही मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की त्यांना सगळं माहिती आहे. केवळ परसेप्शन क्रिएट करण्याकरता, निवडणुकीत आपण हारलो तर आधीच परसेप्शन क्रिएट करण्याकरता ते करतायत. कारण काल ते राज्यामध्ये जे निवडणूक अधिकारी आहेत चोकलिंगम यांच्याकडे गेले होते. चोकलिंगम यांच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकरता वेगळा कायदा आहे, त्यातनं स्टॅट्युटरी इलेक्शन कमिशन तयार झालेलं आहे. ते इलेक्शन कमिशन दिनेश वाघमारे यांच्या नेतृत्वात आहे. त्याच्यावर पूर्णपणे सगळा कंट्रोल हा कायद्याने त्यांना देण्यात आलेला आहे, तो राज्य सरकारचा देखील नाही. आता काल हे सगळे महाभाग इकडे जाऊन भेटले, यांना भेटल्यानंतर त्यांच्या लक्षात काल आलं की आपल्याला भेटायचं होतं दिनेश वाघमारेंना. मग काल त्यांच्याशी चर्चा करून काहीतरी थातूर मातूर सांगितलं, म्हणाले हे इलेक्शन कमिशनर त्या इलेक्शन कमिशनरला बोलवणार आहेत. आता या इलेक्शन कमिशनरला त्या इलेक्शन कमिशनरला बोलवायचा अधिकार नाही, कारण हे दोघेही वेगळे आहेत, ह्या दोन वेगळ्या स्टॅट्युटरी बॉडीज आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन हे ते इलेक्शन कमिशन त्या ठिकाणी कंडक्ट करतं. आता आज त्यांना भेटले, त्यांना भेटल्यानंतर तिथे काय मागणी करावी हे त्यांना समजलं नाही. मुळामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घ्यावी, जे काही राज्याचं इलेक्शन कमिशन आहे, स्टेट इलेक्शन कमिशन, हे पूर्ण निवडणुका कंडक्ट करतं, सगळे अधिकार त्यांना आहे. वोटर लिस्टच्या संदर्भात ते जी काही लोकसभा विधानसभेची वोटर लिस्ट आहे ती पहिल्यांदा अडॉप्ट करतात आणि मग सगळ्यांना त्याच्यावर ऑब्जेक्शनची संधी देतात, त्याच्यावर ॲडिशन डिलिशनची संधी देतात. या संधीच्या काळामध्ये जर यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे यांनी दिले पाहिजेत, त्याच्यामध्ये ॲडिशन डिलिशन केलं पाहिजे. हे काही करायचं नाही, कायदा समजून घ्यायचा नाही आणि केवळ नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न हे करतायत. आज मी तर सगळ्या कार्यक्रमांमध्ये आहे, पण मी असं ऐकलं की कोणीतरी आम्हालाही आव्हान केलं आहे. हो, आमचीही सगळं सहकार्य करण्याची तयारी आहे, इलेक्शन चांगले झाले पाहिजेत आमची तयारी आहे. वोटर लिस्टमध्ये जर काही सुधारणा करायच्या असतील आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आमचं काही त्याला ना नाही आहे.
rajthackeray सुद्धा त्यांच्यामध्ये.
आणि माझं होते ना बाबा, आमचं त्याला पूर्ण पाठिंबा आहे, आमचं काही त्याला ना नाही आहे. आणि वोटर लिस्टमध्ये काही ठिकाणी डुप्लिकेट नाव आहे, आज आहे का? गेले दहा वीस वर्षात ती नावं आम्ही अनेक वेळा ऑब्जेक्शन त्याच्यावर घेतलेलं आहे की डुप्लिकेट नावं आहेत म्हणून. त्यामुळे काहीतरी कुठलं तरी काढून हे कसं ते कसं, तुम्ही इतके वर्ष सत्तेत होता ते माहितीच होतं, काही वेगळं नव्हतं. मला असं वाटतं की पराभव स्वीकारावा, जनतेत जावं, पुन्हा निवडणुकीला उभं राहावं, पण यांचा कोणाचाही भारतीय संविधानावर विश्वास नाही, संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर विश्वास नाही, केवळ नरेटिव्ह तयार करण्याचं काम आहे. आणि म्हणून या दोन दिवसाच्या त्यांच्या चक्रा फियास्को आहे, फियास्को. त्यांना कल्पना देखील नाही की कोणाकडे काय मागणी केली पाहिजे. मला असं वाटतं म्हणूनच यात सगळ्यात ज्यांना समजतं ते पवार साहेब आहेत. कालच पवार साहेबांच्या लक्षात आलं आणि म्हणून पवार साहेब आज त्यांच्यासोबत गेले नाहीत.
राज rajthackeray सुद्धा त्यांनी rajthackeray सुद्धा त्यांनी सोबत घेतलेलं आहे.
कोणालाही सोबत घेऊ द्या, असं आहे. एक मिनिट लक्षात ठेवा, कोणालाही कुठे जाता येईल, कोणी कोणाचे धरले बांधले नाही आहेत. पण तुम्हाला एक सांगतो, कोणीही कोणाही सोबत गेलं तरीही महायुतीच निवडून येणार. महायुती भक्कम आहे, महाराष्ट्राची जनता महायुतीच्या पाठीशी आहे. हा आम्हाला हे माहिती आहे की आम्ही निवडून आल्यानंतर पुन्हा हे आताचे फोटो दाखवून बघा आम्ही सांगितलं होतं, बघा आम्ही सांगितलं होतं, बघा आम्ही सांगितलं होतं, वोटर लिस्टमध्ये गडबडी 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 हे करणार आहेत. रडण्याची सवय आहे, पण काही हरकत नाही.